शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार गेली बावीस वर्षे निष्ठेने शिवसेनेत कार्यरत असलेल्या खामखेडा तालुका देवळा येथील प्रशांत वसंतराव शेवाळे यांची देवळा तालुका प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. सामना दैनिकातून या नियुक्तीची अधिकृत घोषणा करण्यात आली. नाशिकमधील हॉटेल एक्सप्रेस इन येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात खासदार संजय राऊत यांच्या हस्ते प्रशांत शेवाळे यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड, संपर्क प्रमुख जयंत दिंडे, नाशिक ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीन आहेर, नाशिक जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, तालुका समन्वयक बाबूलाल पवार, उपतालुका प्रमुख भरत देवरे, शहर प्रमुख विश्वनाथ गुंजाळ यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. खामखेडा तालुका देवळा येथील प्रशांत वसंतराव शेवाळे यांनी शाखा प्रमुख म्हणून कार्याला सुरुवात केली. त्यानंतर विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, संघटक अशा जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडत अखेर देवळा तालुका प्रमुखपदी त्यांची निवड झाली आहे. त्यांच्या या नियुक्तीने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो निश्चितच सार्थकी लावण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्नशील राहील, अशी प्रतिक्रिया निवडीनंतर प्रशांत शेवाळे यांनी व्यक्त केली.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि मान्य पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने मला देवळा तालुक्यात तालुका प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्याबद्दल शिवसेनेचे नेते मान्य संजय राऊत साहेब, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख मान्य जयंत मामा दिंडे साहेब, तसेच ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीनदादा आहेर साहेब या सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला शिवसेनेच्या देवळा तालुका प्र प्रमुखपदी काम करण्याची संधी दिली. जरूर त्या संधीचं सोनं म्हणजे सांगायचं झालं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी जोमाने काम करू करून दाखवेल. तसंच सगळ्या पदाधिकाऱ्यांना तालुक्यातून सगळ्यांना सोबत घेऊन आणि पक्षाने पक्षश्रेष्ठीने जो माझ्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता मोठं एक देवळा तालुक्यात शिवसेनेचं असा झंझावात तयार करेल आणि येणाऱ्या काही दिवसात गाव तिथे शिवसेना शाखा आणि घर तिथे शिवसैनिक अशा पद्धतीने पक्षवाढीसाठी अतोनात म्हणजे प्रयत्न करण्याचं पक्षश्रेष्ठीने जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी प्रयत्न करेल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षवाढीसाठी तो प्रयत्न करणारच, पण जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेनेचा भगवा कसा डोम जोमाने फडकेल यासाठी विशेष प्रयत्न करून संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करेल. पक्षश्रेष्ठीचे मी पुनश्च एकदा मला शिवसेनेच्या देवळा तालुका प्रमुखपदी काम करण्याची संधी दिली, माझ्यावर विश्वास टाकला, त्या निमित्ताने आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, तसेच शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब, तसेच जयंत आपले संपर्क प्रमुख जयंत मामा दिंडे साहेब, तसेच आमचे ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीनदादा आहे साहेब यांची सुद्धा मी खास करून आभार मानतो आणि थांबतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.